तर मित्रांनो, आत्ता आपल्याकडे आहेत दोन नोटा, एक आहे डुप्लिकेट आणि एक आहे ओरिजिनल. आता यापैकी तुम्हीच ओळखा कुठली डुप्लिकेट आणि कुठली ओरिजिनल आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा कृष्णाला देऊ नोट. कृष्णाने ओळखले की त्यालाच ती नोट. कृष्णा, कोणची डुप्लिकेट आणि कोणची ओरिजिनल आहे? ही डुप्लिकेट आहे का? हा, ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
रस्ता डुप्लिकेट.
नाही.
कोणची खरे सांग.
ही खरी नाही.
मग कोणचे खोटे? या खोटे कोणचे?
हीच आहे खुडी.
हे खोटे ना? हे
<laughs> नकली.
नकली का? हे हे खोटे, हे नकली.
नाही. नाही.
मग काय
ही खरे खरे.
तीच आहे बाबा, पप्पानी गाडीतली दिली त्याला.
खरं खरंच आहे वय.
हा.
आणि मग अशी काय खोटे म्हणत होता रे? हा बरं थांब, ती दाखव इकडे एक मिनिट.
<laughs>
एक ए- एक मिनिट. अरे ह्या- ह्याला फसवतो हो, ह्याला फसवतो आपण, ह्याला फसवू. हा, <laughs> ह्याच्या पुढेच कार्यक्रम चालू आहे, ह्याला फसवू. एक मिनिट दे की, एक मिनिट दे की बाळा.
नाही.
आईचा गोळी द्यायनाच पैसे आता. बरं बाळा, हे खोटी का नकली या? आ?
का?
हा, खोटी का नकली?
कुठे?
हा, नकली नाही वय?
नकली पण आहे.
नकली पण आहे का? डुप्लिकेट आहे का?
त्या गांधी आहे की
डुप्लिकेट आहे का?
हो.
डुप्लिकेट आहे ना?
हम्म.
बरं आता मी तुला नोट बदल आदला बदली करतो हा. ही आदला बदली केलेली नोट, एक मिनिट तू बघू नको ना, आदला बदली नोट करतो. तू काय नोट कुठे या? ए, थांब की, थांब की.
नकलीच नाही.
अरे पायात नोट ठेवतो का? हे धर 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 धर, धरला धरला धरला. हा, आपण त्याला फसू, त्याला फसू, त्याला फसू, त्याला फसू. ए जा. हा, आता त्यालाच फसवता. हे बघ बाळा, ही नोट बदलून आणली हा. ओके ओके. आता ही ही नोट कसली आहे?
नकली.
नकली का?
हम्म.
डुप्लिकेट आहे ना?
हम्म.
ओरिजिनल आहे का?
नाही.
नाही ना?
हम्म.
हा, कृष्णा, हा एक मिनिट, एक मिनिट, त्याला फसू.
ती बघ दे.
नाही नाही नाही, तू तू दे, मी माझ्या हातात दे, मी मी फेराफेरी करतो. दे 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 दे. अर्धी की, एक मिनिट, अर्धी केला का? अरे मी करतो की त्याला. एक मिनिट दे. सोड की कृष्णा, सोड की एक मिनिट.
नाही.
अरे तू काय पैशाचं काय खाणार आहे का तू पैसा? हा ए, ए, ए.
हा.
एक मिनिट कृष्णा. ए शांताराम. हम्म.
त्याला कशाला दिली तो?
अग पहिल्यांदा ती खोटी म्हणून असा टाकून दिली त्यांनी नोट. आहे का ना? हे ओरिजिनल नोट आहे ना?
नाही.
आता ही शिव्या देईन मला म्हणे ना, अरे चार चार वेळा बाया पुढं आणतोय डुप्लिकेट नोट. हा? याला एक एक पाचशेची नोट डुप्लिकेट. गाडीत कोण नोटा कुठे तर आपल्या वरतीच नोट.
आहेत वरती.
आता कृष्णा, हे डुप्लिकेट आहे का नकली सांग?
नकली.
नकली आहे ना? ओके. आता ही मी नोट इथं ठेवतो. ओके. आणि ही जी नोट आहे ना, आता या- ह्या दोन नोटा, थांबकी थांबकी, अरे थांबकी, पोरग पैसे द्याय नाही.
हा.
थांब ए, फाडशील फाडशील ना का?
अहो आली की की.
फाडशील. ओरिजिनल आहे ना का ती? फाडशील ना का कृष्णा?
फाडशील कृष्णा, ओरिजिनल नोट आहे. बरं ती तिथं ठेव नोट, ते तिथं ठेव आणि डोळा झाकायचं आणि ओळखायचं कुठलं ओरिजिनल आहे. ओयची गावात खाली बिली नाही हा? खाली ठेव, खाली ठेव, दोन्ही खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेवल्या का? आता ही ही डुप्लिकेट आहे ना. आता मी ह्याला अशी अशी चुरगाळतो आणि ह्याला पण चुरगाळतो. आता तू माझ्या हातात कुठल्या हातात नोट आहे ती ओळखायच्या. आता दोन्ही हात मी मागे घेतलं, आता हे दोन्ही हात मी पुढे घेतलं. कुठल्या हातात नोट आहे?
दोन्ही.
दोन्ही हातात आहे ना. अरे हात एकच आहे की. बरं आता थांब की, अरे फाडशील नोटा फाडशील.
हे
कुठली खरी, कुठली खरी?
आरती खरी टाकून दिली रताळे.
खरी टाकून दिली आणि खोटीच घेतली रताळ्यात वा.
कुठे नाही.
अं?
ही काय पांढरे पांढरे?
अयो तू रेषा ओळखतो काय? मग अशीच का टाकून दिली तर ह्याने. थांब, आता आपण पुन्हा एकदा ह्याला विचारू, हे कुठे का का डुप्लिकेट आहे?
खोटी.
हे म्हणेन दोन चार नोटा तोंडावर फेकून आणेन तुझ्या. ए चला तुमचा खेळ घ्या बाबा, चला.
ही काय मग?
हा हा होय बाळा, ओरिजिनलच आहे.
पैसा आहे माझा.
हा हा ठेव ठेव, तुझ्या गल्ल्यात टाक, तुझ्या गल्ल्यात टाक.
किसात ठेव.
हा धर कृष्णा.
ते कुठे ठेवलं तेवढं पाहिजे का?
ए तिथं बुटात ठेवू नको रताया, बुटात तुझ्या आप्पाने ठेवली होती का?
खोटी ही खोटी यार, ही खोटी नोट आहे.
खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव.
ही काय मला कळतंय की.
बुटात ठेवू नको बाळा, पैसे बुटात ठेवायचे नसतात, बुटात ठेवायचे नसतात.
कृष्णा, ए खिशात ठेवू पाडतीस ना.
हा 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 चल.
अरे खिशात ठेव.
हो हा किश उई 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 हो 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 पल्ली पल्ली पल्ली, धर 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 धर, उचल. तो त्याच्या खिशात तो त्याने घेतली राजाने. ए ए खिशातली नोट काढ, काढ खिशातली नोट काढ पाटकी ना, ओरिजिनल नोट काढ.
नाही बाबा.
ए, ही नाही ही नाही ही नाही नाही उई, चावते चावते चाव. थांब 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 एक मिनिट. अकड बप्पड बंबे बो असे नबे पुरे शंभू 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 शंभू, धर धर धर. हे, ए दी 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 दी, ओय ओय इथं टाकली.
चावतंय चावतंय.
चावते का? हा हा धर धर धर, गाडी आली गाडी आली.
बाबा पशी.
धर धर बाळा.
अरे बाबाच्या हातात आहे तो. बघ की बघ की बघ बघ की तो.
कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे?
अरे हक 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 हक.
हा धर माझ्या जवळ, ए माझ्या जवळ. हे हो मी हो खिशात ना खाली एक ओरिजिनल.
अयो बाबा पशी ताई.
हो काय हो का इकडे बघ. ए आप्पा हो दोन नोटा माझ्याकडे येतात.
तिकडे बघ की, तिकडे बघ की. अयो बाबाकडे
आईच्या गावात आप्पा जवळ नोट आहे.
हो, होत.
अयो
आता कस काय करायचं?
फाडली गो सकाश नोट फाडली.
बघ मला गवलं.
अयो.
कृष्णा
ए मला गवलं.
ए कृष्णा नोट फाडली तू, नोट फाडली की रे?
काढू द्या.
दे पैसे दे शंभर रुपये.
अरे माझ्या कुठलं चाव.
नोट फाडली कृष्णा तो.
खरी नोट कुठे या?
नोट फाडली.
खरी नोट होती का?
हा
त्याच्यापाशी का माझ्यापाशी?
तुमच्या
खरं सांग कोणापाशी?
हा
खरं खरं बोल, कोणची नोट कोणती? खरी नोट कुठे आहे?
हा प- खरी आहे ना ती नोट.
कुठे आहे?
द्या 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 त्याला द्या. हम्म, हम्म.
आता ही नोट कसली या?
अय, ती खोटी म्हणून टाकीन फाडून खरी नोट आहे ती. खरी का खोटी रे?
ही खरी का खोटी सांग.
हो का आपाजवळ कसली बघ.
हो. ही कसली या? खोटी का खरी?
खरी ती पण.
ही कसली ना?
ती पण खरी आहे.
ही वय खरी आहे.
हा काय घातली?
ओय, च- च- ओय, फाडलीच फाडलीच, ओरिजिनलच नोट फाडली.
फाटलंच फाडलंच.
आपण ओरिजिनलच नोट फाडली. चिटकावा हातान काय.
फाटून चिटकू आपण.
ए कृष्णा बास आहे. ए काय तुला पैशाचं करायचं रे? हा काय तुला पैशाच करायचं आता? हा माणसांना इथं पैसे भेटत नाही आणि तू पैसे फाडतोय. दे इकडं चल, दे चल. आधी तू शूटिंग कर मग पैसे घे. ओके आणि ठेव खिशात. ए, तुझंच पैसे. ए कोणी घ्यायचे नाही रे पैसे, कोणी घ्यायचे नाही. चल शूटिंग करू आता, चल रा चला.
बरं हे दहा रुपये कसले सांग.
हम्म हम्म, नको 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 आता जा जा
ए ठेव पैसे.
नकली का खोट आहे?
ए जा.
ए पैसे ठेव तोंडात घाल. ए
कृष्णा कृष्णा ए आप्पा जा शूटिंग कर जा, ते झाल्यावर अभ्यास कर. हम्म, पैशाने गाडी पुसतो का आता?
दाखवा म्हणलं कळलं तुला. सोडे शूटिंग कर चल.
ए एक सीन राहिला, चल त्यानंतर तुझा अभ्यास घ्यायचा या.
सोड रे.
ए राहू दे राहू दे, त्याच्याकडेच राहू दे, त्याच्याकडेच राहू, त्याच्याकडेच राहू दे. हा ठेव चल, तुझ्या तुझ्याच खिशात ठेव आणि चल चल तेवढा सीन कर आणि वरती चल तू माझ्या संग अभ्यास कराय.
दे मी ठेवते, मी ठेवते ते इकडं.
हम्म, असू दे चल. ए सागर वन तास. हा चला रे शक्तिमान रुसला.
देऊ का?
चल शक्ती. ए, को- को- कोण कोणा कुठं फसलंय, कुठं साप दिसलाय का तुला?
दिसायचं दिसायचं.
दिसायचा का तुला? दिसलाय का?
ऐका ना.
ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? <laughs> आता ते म्हणे आता.
तुला उचलून उचलून आपटला पाहिजे.
हं, चला रे जा बाबा.